राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा फिटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
की भुसावळ तालुक्याचे जेवढे अधिकारी आहेत, कृषी विभागाचे अधिकारी आहेत, तहसीलमधले अधिकारी आहे, नगरपालिकेचे अधिकारी आहे, MSCBचे अधिकारी आहे, वन विभागाचे अधिकारी आहे, सगळ्या अधिकाऱ्यांना तिथे बसवलेलं होतं आणि लोकांच्या ज्या ज्या समस्या असतील, काही प्रश्न असतील ते त्यांनी तिथे लेखी स्वरूपात द्यायचे, त्यांच्याकडे नोंद करून द्यायचे आणि तिथे रिसिप्ट घ्यायची. आमच्या या समस्या आहे, त्या समस्या आहे, अशा बऱ्याचशा अधिकारी तिथे आज सगळ्या त्यांनी समस्या गोळा केल्या असतील. पुढच्या 3 महिन्याने परत मिटिंग येईल, त्याच्या आधी त्याचा रिव्ह्यू घेईल की लोकांच्या किती समस्या आल्या आणि त्याच्यावर तुम्ही काय काम केलं ते. हे आता शासनाने कंपल्सरी केलं आहे. वर्षात 4 मिटिंग अशा होत जातील जिथे सगळे अधिकारी बसतील. आता नवीन सुरुवात झाल्यामुळे तुम्हाला माहीत नसेल आता अजून की आज त्याची एक पहिली बैठक झाली. आता 3 महिन्यानंतर पुन्हा जेव्हा बैठक होईल तेव्हा मी गावात दवंडी वगैरे पेटवायला लावेल, काही पेपरमध्ये बातम्या द्यायला लावेल. माझा आजचा प्रोग्राम फिक्स नव्हता म्हणून ते इतक्या लोकांना सांगता आलं नाही, परंतु वर्षातून 4 अशा बैठका होतील जिथे तालुक्याचे सर्व अधिकारी बोलवले जातील आणि नागरिकांच्या काय समस्या आहे हे त्या अधिकाऱ्यांपर्यंत सांगून काही समस्या तिथे सुटत असल्या तर त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. काही लेखी स्वरूपात अर्ज आले तिथे घ्यायचे, काही टेक्निकल प्रॉब्लेम असतील, काही कायद्याच्या अडचणी असतील तर त्या किती दिवसात सुटतील, काय होईल, किंवा ही समस्या सुटू शकत नाही, याला कायद्याची अशी अशी अडचण आहे, हे तिथेच त्या व्यक्तीला सांगितलं जाईल. अशा पद्धतीचं नियोजन शासनामार्फत करण्यात आलेलं आहे.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा.
अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बणवा होतो.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
मन सुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन सुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास 3 BHK luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात 3 BHK luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त 3 BHK luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.